Uttar Pradesh भाजप कलहामध्ये आता वेट अँड वॉच अशी भूमिका घेतली जाते. उत्तर प्रदेशमधल्या दहा विधानसभेच्या जागांवर होणाऱ्या पोटनिवडणुकीनंतर उत्तर प्रदेशमध्ये संघटनात्मक बदल होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशमध्ये मंत्रिमंडळामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. तर Keshav prasad maurya यांची योगी यांच्याबद्दल नाराजी आहे आणि या काळात मोठं वक्तव्य Keshav prasad maurya यांनी केलेलं होतं आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या बरोबर जोडल्या गेल्यात थेट दिल्लीमधून. उर्वशी, उत्तर प्रदेशमधल्या राजकीय घडामोडींना सध्या वेग आलेला आहे, नाराजी आहे राजकारणामध्ये उत्तर प्रदेशच्या, काय काय नेमक्या घडामोडी घडतात?
हे बघा, आपण बघितलं तर दोन दिवस अगोदर Keshav prasad maurya यांची ही खूप मोठी यांचा हा खूप मोठा वक्तव्य आलेला की सरकारपेक्षा संघटन मोठं असं असल्याचं यांनी हा वक्तव्य केलेला. तिथेच कुठे ना कुठे एक इशारा आलेला की कशा प्रकाराने एक हलचल होण्याची शक्यता आहे, पण ते वेट अँड वॉच कंडिशनवर आहे. आपण आता सध्या बघितलं तर हे खूप क्लिअरली दिसून येत आहे की Keshav prasad maurya यांची Yogi adityanath जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत त्यांना घेऊन नाराजगी आहे. आणि त्याच बरोबर आपण बघितलं तर रिसेंटली उत्तर प्रदेश भाजप प्रदेश अध्यक्ष जे आहेत भूपेंद्र चौधरी यांची राजधानी दिल्लीत रिसेंटली केंद्रीय नेतृत्वाखाली एक खूप मोठी मीटिंग पण झाली आणि वरिष्ठ नेत्यांबरोबर गाठीभेटा पण झाला. तर कुठे ना कुठे खूप हलचल दिसून येते आहे आणि त्यामुळे योगी आदित्यनाथच्या विरोधात कुठे ना एक असा एन्व्हायरमेंट क्रिएट झाला आहे आणि ते सध्या सेन्स होत आहे.
हम्म
पण पुढे कसं काय होणार आहे त्याला घेऊन वेट अँड वॉच सिच्युएशन आहे, कारण की अजून मीटिंग बाकी आहेत. आणि इतकंच नव्हे तर केंद्रीय मंत्री आणि अपना दलचे जे अनुप्रिया पटेल आहेत नेते, त्यांनी देखील नोकर भारतीय एस टी एस सी या सगळ्या जागांना भरताना या जागेचा उमेदवार नाही म्हणून अशा उमेदवार भरले जात असल्याच्या संदर्भात योगी यांना निशाणा साधला होता.
हम्म हम्म हम्म
तर या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि आपण बघितलं तर यावेळेस भाजपला इव्हन आपल्या महाराष्ट्रात पण म्हणा किंवा दुसऱ्या स्टेट्समध्ये पण म्हणा, ओबीसी हा पूर्ण जो वोटर्सचा क्राऊड आहे त्यांनी जास्त वोट दिले नाही आहेत आणि त्याच ऑब्झर्वेशनला घेऊन उत्तर प्रदेशमध्ये ही खूप मोठी हलचल होणार आहे.
होय, ठीक ठीक
आणि कुठे ना कुठे राष्ट्रीय अध्यक्ष BJP चे कोणते होणार हे पण या पूर्ण लाईनवर होणार की नाही ही बघण्याची.
ठीक उर्वशी, जरूर या सर्व घडामोडींवर दिल्लीमध्ये लक्ष ठेवून राहा, कारण दिल्लीमध्ये सुद्धा बैठकांचं सत्र या दरम्यान सुरू आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशमधल्या या राजकीय घडामोडी नेमक्या काय घडतात आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.